स्वस्त दरात सोनं देतो असं सांगून नागपूर आणि कामोठे येथील दोन सराफांची पोलिसांनी दीड कोटी रुपयांची लूट केल्याचा धक्कादायक प्रकार रायगड जिल्ह्यात घडलाय. या प्रकरणी जिल्हा पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं दोन पोलिसांसह चार जणांना अटक केली असून त्यांच्याकडून दीड कोटींची रक्कम जमा केली आहे. अन्य दोघांचा पोलीस तपास करत आहेत. समाधान पिंजारी, दीप गायकवाड, पोलीस अंमलदार समीर परशुराम म्हात्रे आणि विकी सुभाष साबळे अशी अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत. तर अन्य एक पोलीस कर्मचारी हनुमंत सूर्यवंशी सध्या फरार आहे. पोलिसांनीच फिल्मी स्टाईलनं लूट केल्यानं जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
मूळचा सांगली जिल्ह्यातील आटपाडी येथे रहिवासी असलेला समाधान पिंजारी यानं त्याच्या मूळ गावातील सध्या नागपूर येथे सराफा व्यवसाय करणारा नामदेव हुगले यांच्याशी संपर्क साधला. आपल्या ओळखीचा शंकर कुळे याच्यासह सात किलो सोनं आहे, तो हे सोनं कमी दरानं विकणार आहे असं सांगितलं. नामदेव हुलगे यांनी ही बाब कामोठे येथील त्यांच्या नातेवाईक सराफ व्यावसायिक ओमकार वाकेशे याला सांगितली. स्वस्त दरानं मिळत असल्यानं काही सोनं खरेदी करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. पाच कोटी जमणार नाही, जेवढे पैसे जमतील तेवढ्या पैशांचं सोनं घेऊ असं हुलगे यांनी समाधानला कळवलं. समाधान यानं सांगितलं की मी स्वतः एक कोटी रुपये जमवले, तुम्ही जास्तीत जास्त रक्कम घेऊन alibag ला या असं सांगितलं. ठरल्याप्रमाणे नामदेव हुलगे यांच्या दुकानात काम करणारे सहकारी नितीन पिंजारी याच्यासह पासष्ट लाख रुपये घेऊन कामोठे येथील ओमकार वाक्षे यांच्याकडे आले. त्या दिवशी समाधान पिंजारी कामोठे येथे गेला. ओमकार वाक्षे यांनी पंच्याऐंशी लाख रुपये जमा केले. नामदेव हुलगे आणि ओमकार वाक्षे यांनी मिळून एक कोटी पन्नास लाख रुपये जमा केले. नंतर नामदेव हुलगे, समाधान पिंजारी, नितीन पिंजारी, नवनाथ पिंजारी हे सर्व एक कोटी पन्नास लाख रुपये घेऊन ओमकार वाक्षे याच्या गाडीतून alibag कडे निघाले. वाटेत त्यांची गाडी बदलली. ही गाडी alibag तालुक्यातील तीनवीरा धरणाजवळ आली असता समाधान पिंजारी यानं गाडी थांबवली. त्यानं नामदेव हुलगे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पुढे पोलीस चेकिंग चालू आहे, मी शंकर कुळे यांना तीनवीरा इथे बोलवतो असं सांगितलं. त्यामुळे दीप गायकवाड यांना गाडी पनवेलच्या दिशेनं वळवून ठेवली. थोड्याच वेळात पोलीस अंमलदार समीर परशुराम म्हात्रे, विकी सुभाष साबळे मोटरसायकलवरून तिथे आले. त्यावेळी गाडीत बसलेला समाधान पिंजारी यांना नामदेव हुगले आणि त्याचे सहकारी यांना पोलीस आले आहेत, गाडीतून उतरा असं सांगितलं. त्यामुळे नामदेव आणि त्याचे सहकारी पैशाची बॅग गाडीत ठेवून खाली उतरले. पोलीस अंमलदार गाडीजवळ गेले. त्यांनी नामदेव हुलगे आणि त्यांच्या सहकार्यांची तपासणी सुरू केली. गाडीजवळ गेले तेव्हा दीप गायकवाडनं गाडी सुरू करून पनवेलच्या दिशेनं सुसाट पळवली. गाडीचा पाठलाग करून आरोपीला पकडून घेऊन येतो असं सांगून पोलीस अंमलदार निघून गेले. समाधान यानं नामदेव यांना तो ज्या राजकीय नेत्याकडे मदतीसाठी गेला होता त्याच्या घरी पोलिसांची धाड पडून तेथे सात किलो सोने आणि सहा कोटी रुपये जप्त केलेत. पोलीस तुम्हाला पकडतील, तुम्ही मोबाईल बंद करून निघून जा असं सांगितलं. नामदेव आणि त्याचे सहकारी कामोठे येथे निघून गेले. पाच फेब्रुवारी रोजी पोलीस हवालदार सूर्यवंशी यानं त्याचा मोबाईलवरून नामदेव यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु मोबाईल बंद असल्यामुळे त्यांच्या जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल नंबर मिळवून त्याच्याशी संपर्क साधला. तुम्ही दोन कोटी रुपये घेऊन गेले आहात, तुम्ही ताबडतोब पोलीस ठाण्यात या, नाही आलात तर तुमच्या विरोधात गुन्हा नोंदवून तुम्हाला अटक करू अशी धमकी दिली. सूर्यवंशी यानं केलेल्या कॉलमुळे नामदेव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी alibag गाठलं. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी भेटून घडलेली घटना सांगितली. त्यावेळी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांना बोलवून या घटनेचा तपास करण्यास सांगितलं. याबाबत पोयनाड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांनी पथकं नेमली. या पथकानं समाधान पिंजारी, दीप गायकवाड यांना अटक केली. यानंतर पोलीस अंमलदार समीर परशुराम म्हात्रे आणि विकी साबळे यांना अटक केली. त्यांचा एक साथीदार फरार आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर जाधव, पोलीस उपनिरीक्षक रुपेश नरे, पोलीस उपनिरीक्षक अनिल गोसावी, सहाय्यक फौजदार दिलीप पाटील, प्रसन्न जोशी, राजा पाटील, प्रसाद पाटील, हवालदार यशवंत झेमसे, प्रतीक सावंत, अमोल हंबीर, सचिन शेलार, सचिन वावेकर, जितेंद्र चव्हाण, विकास खैरनार, परेश म्हात्रे, अक्षय पाटील, रवी मेढे, राकेश म्हात्रे, महिला पोलीस हवालदार अर्चना पाटील, पोलीस शिपाई स्वामी गावंड, ईश्वर लांबोटे यांनी कारवाईत भाग घेतला.
अ, ही घटना चार फेब्रुवारी रोजी घडलेली आहे. आरोपींनी फिर्यादीला स्वस्तात सोनं देतो म्हणून अ, alibag ला बोलवलं. त्याप्रमाणे फिर्यादी दीड करोड रुपये घेऊन आलेला होता. हे जे आरोपी आहेत त्यामध्ये दोन पोलीस कॉन्स्टेबल पण सहभागी झालेले होते. त्यांनी फिर्यादीला भीती दाखवून अ, जे त्यांच्याकडे जे होतं ते दीड करोड रुपये जे आहे हे लुटले आणि घेऊन गेले. आतापर्यंत चार लोकांना अरेस्ट करण्यात आलेली आहे. एक अ, या गुन्ह्यातला जो मुख्य आरोपी आहे अ, समाधान पिंजारी, त्याचा साथीदार आणि दोन पोलीस कॉन्स्टेबल्स असे चार लोकांना अरेस्ट करण्यात आलेली आहे. अजून दोन आरोपी ज्यांनी पैसे घेऊन पळालेले आहेत तर त्याचा आपण तो शोध घेत आहोत. हा गुन्हा पोयनाड पोलीस ठाण्यामध्ये दाखल असून दरोड्याचा तपास जो आहे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग करत आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.